विजयनगर येथील राहुल वनमोरे यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने SANGLI जिल्ह्यामध्ये प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली जनसुराज्य शक्ती पक्षाची जोरदार पक्षबांधणी सुरू आहे. तरुण कार्यकर्त्यांचा जनस्वराज्य शक्ती पक्षावर विश्वास ओढा वाढल्याने काँग्रेस, राष्ट्रवादी, इतर पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात पक्षात प्रवेश करत आहेत. आज विजयनगर ग्रामपंचायत विद्यमान सदस्य राहुल वनमोरे यांनी असंख्य कार्यकर्त्यांच्यासह जनसुराज्य पक्षात जाहीर प्रवेश केलेला आहे. राहुल मोरे, प्रकाश कांबळे, संजू सपकाळ, विजय शेडबाळे यांच्यासह विजयनगर झेंडा चौक येथील कार्यकर्त्यांना समितदादा कदम यांच्या हस्ते पक्षप्रवेश घेऊन त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. यावेळी ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेवांना कुरणे, आनंदसागर पुजारी, सागर माने, डॉक्टर पंकज मेत्रे, योगेश दरवंदर, नाना घोरपडे, माजी उपसरपंच राजू वजीर, कल्लाप्पा नाईक, रमेश नाईक, कीर्तिकुमार सावळे, आदित्य साळुंके यांच्यासह जनसुराज्य शक्ती पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते, कार्यकर्ते उपस्थित होते. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकीमध्ये माहिती ताकदीनं निवडणूक लढवणार असून सगळ्यांना निवडणुकीला कामाला लागण्याचे आदेश यावेळी समितदादा कदम यांनी दिलेले आहेत.
आज जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये राहुल भैया वनमोरे यांच्या नेतृत्वाखाली जे त्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य आहेत, एक असंख्य असं युवकां तरुण कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी एक मोठा गट जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये दाखल झाला. त्यांच्याबरोबर परशुराम त्या मगदूम, त्याचबरोबर प्रकाश कांबळे हे सर्वच प्रमुख नेते मंडळी, कार्यकर्ते आज या ठिकाणी असंख्य कार्यकर्त्यांसह पक्षात प्रवेश केला. येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे पूर्ण ताकदीनं त्यांनी काम करण्याचं या ठिकाणी आम्हाला आश्वासित केले. चांगल्या पद्धतीनं काम करतील त्यांना व त्यांच्या सर्वच गटाला आमच्याकडनं शुभेच्छा. येणाऱ्या काळामध्ये पक्ष पूर्ण ताकदीनं त्यांच्या पाठीशी राहील. एक चांगला कार्यक्रम त्यांच्या भागामध्ये लवकरच जनसुराज्य शक्ती पक्षाचा होईल एवढंच मी सांगतो. आणि त्यांना विकासात्मक दृष्टिकोनातून जे काय कामांची मदत लागेल, पक्ष सदैव त्यांच्या पाठीशी.
Bureau report, SBN Marathi, Vijaynagar.